पहिले कसं हे असेच कपडे राहायचे
नेमकं
आ- असेच.
पाहुण्यासारखे फाटेल तुटेल चायनीज स्लीप कुठं काय काय दाढी वाढेल डोकेस वाढेल लय हाल झाले पहिले
हा फाटेल तुटेल. लय आल आपण काय करायचो करगोट्यात काडी गुतवली का करा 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 करा
हो. बस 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 निपटून जाईन खाली कारण आज उका लावेला असेल ना करदुडा
अरे नाही नाही आता आता त्या आहे ना आहे आहे हे काय बरं काय चाललंय काय नाही
पण तुम्ही नेमकं
आता लय भारी चालू आहे आपलं एकदम मजेत
काय
नेमकं कुठं आहे तुम्ही तुमचा तपासच नाही किती दिवस झाले
अहो कसा दिसन मी तुम्हाला मी माझ्या घरच्यालाच दिसत नाही तर तुम्हाला कसं दिसायचं मी आता जमिनीवर राहतच नाही ना
घरच्याला दिसत नाही
नाही
जमिनीवर राहत नाही अंतराळात
आहा.
मग नेमकं काय
गेले काय तुम्ही
नाही नाही चंद्रावर नाही ना अंतराळात नाही
मग?
हा
मी आता हेलिकॉप्टरचा ड्रायव्हर झालेलो आहे
हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टरचा ड्रायव्हर
हा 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 मुंबईला आहे ना आता हा मग मंत्र्याचं हेलिकॉप्टर आहे
हेलिकॉप्टर चालू आहे का
हा
हा
मग त्याच्यावर मला ड्रायव्हर ठेवले त्याच्यामुळे आता जमिनीवर म्हणजे शक्यतो येत हो मग
आणि आणि तुम्हाला येतं का माऊली भाऊ हा
माऊली
पहिलं आपण पॉयट्याला ट्रॅक्टर व्हायचो आपले काय ट्रॅक्टरनी पॉयटा व्हायचो
हा. ट्रॅक्टरने पोयटा व्हायचो पार हा
तेव्हापासून मला सवय आहे. म्हणजे ड्रायव्हिंगची मग एक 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 शिकता शिकता आधी ट्रॅक्टर शिकलो नंतर जिबड शिकलो
अहो
हा
रिक्षा मग ते पिकअप मग ते फॉर्च्युनर मग ते कंटेनर आणि मग डायरेक्ट आणि डायरेक्ट जे झेप घेतली म्हणला आता किरकोळ याचा ड्रायव्हर नाही व्हायचं एवढ्या तेवढ्याने आपलं भागत नाही म्हणलं आता डायरेक्ट आणि डायरेक्ट मोठा माणूस व्हायचं डायरेक्ट हेलिकॉप्टरचा ड्रायव्हर होऊन बसलो
हा ते आला आ- हा हा
अयो पहा ना आता हे.
बाबो
पण माऊली भाऊ खरंच सुधारलं बरं का तुम्ही
सुधारले तुम्ही अहो
हा
हा हा
मला ओळखू नाही आले मीच चिंता गती झालो चिंता गती म्हणलं नेमकं कश काय ओळखते
अहो, माझ्या घरच्यांनीच ओळखलं नाही मला तर मला म्हणे कोण मागणार आलाय बाहेर पहा म्हणे घरच्याला नाही नाही कोण साहेब आले घरच्यांना म्हणत होते त्यांच्या त्यांच्यात बोलणं चाललं
हा हा हा
हा हा हा हा हा.
आई बाबाला म्हणत होती कोण साहेब आला पहा म्हणे बाहेर
साहेब साहेब साहेब
म्हणलं पहा आता किती बदल झाला आपल्यात
बदल होणारच ठरला मला पहा ना त्याच्यात काही असलं तर विमानात
हा ना बाय पण
विमान विमान नाही हेलिकॉप्टर
वेले वेले फॅक्टर
आता ते हेलिकॉप्टर मध्ये दोनच जण दोघच जण बसत आहेत
आणि रेल्वे सुद्धा मी म्हणजे ड्रायव्हर झालतो
हा
हा.
त्यांनी पण माझ्या ताब्यात चावी पण देऊन टाकली ती रेल्वेची पण मग विषय काय झाला म्हणलं हे नको हे कसं आहे जमिनीवर थोडं अवघड वाटतं धाडधाड खडखड माणसाची कटकट एकदा वर गेला म्हणजे टेन्शन नाही म्हणजे
रेल्वेची हा. हा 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 हा. हा.
पण तुम्हाला गेला कोणी
हेलिकॉप्टर मध्ये हा मंत्री आपल्या ओळखीचेच होते
मंत्री ओळखीचे होते
हा
मंत्री ओळखीचे
माऊली भाऊ तुम्ही एवढे नेमकं ब- कधीपासून एवढे हुशार झाले
ओ काय आता काय सांगायचं पहिले लय येडे होतो आम्ही
यांना न्यायचं ना हे काही कवाय ना तिथं नसते का लागले का आम्हाला
हो तुम्हाला चला म्हणलं होतं का नव्हतं पाहुणे आले नाही, त्यांना काय म्हणलं होतो तुम्हाला झाडायचं काय ना काम लावून देईन मी हेलिकॉप्टर
माझ तुम्ही म्हणले होते चला पण मग आता
हे काय ते तिथंच
झाडायचं
हेलिकॉप्टर झाडायचं मला आणि तुम्ही ड्रायव्हर त्या हेलिकॉप्टर चालवायला हा.
हा पण ते ऐकलं नाही त्यांनी नाही तर आज काही पैसा कमीवला असता शिवाय तुम्हाला सांगतो हेलिकॉप्टरचे झाडणार आहे का त्यांना पैसे पण सापडत येत झाडता झाडता खुर्च्या खाली
मला वाटलं हम्म हा. हा.
हा?
कारण आम्ही त्याच्यात बसेल राहतो ना आमच्याकडे पैसा राहतो कोणत्या खिशात किती कोणत्या खिशात किती पैसा मुबलक
बाबू हा. हा. हा
हा
त्याची लिंकच नाही बुवा.
आम्हाला लिंक नाही राहत एखादा बंडल पडून जातो खाली खिशातून तर ते झाडणाऱ्याला सापडतो अवलय पैसे झाले झाडणारे सुद्धा
हा तुम्ही काय करता इथं
आता काय करता
आम्ही करोडपती ना तर
बसून?
हा.
ते लखपती नक्कीच होते झाडणारी
हा?
आईला.
हा कारण आता आम्हाला पैसा मुबलक काय कुठे ठेवा अशी पंचायत होती.
बरं मग
बरं खाली यायचं कधीच्या काय आणि मग ते पैसे किती कुठे येणार आहे उडवायला टाइम नाही राहत वर जावं
हा. हा.
हा ना
लागत ना लवकर म्हणजे हेलिकॉप्टर मध्ये
तुम्ही सारखं वर जावा लागत वर जावा लागत म्हणजे मला वर पाठविता का काय नेमकं
हा
नाही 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 मला फिरावं लागत असं
तुम्ही मग? तुम्हाला वर फिरावं लागत मला
अहो हेलिकॉप्टर मध्ये काय जमिनीवर चाल
मुंबई दिल्ली गोवा राजस्थान इकडे तिकडे बाहेर बाहेर फिरतो
बाहेर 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 मग
दिल्ली गोवा राजस्थान राजस्थानला हेलिकॉप्टर जात का
हा लय लांब लांब हा मग त्याला काय काय भीती आडवं येणार आहेत का डागात
दर हे पिश्या मला दिलंय रे पिश्याला ला गुतून
आणि हे काय चाललंय तुमचं नवीन मी असं
अहो.
अहो
बघितलं नाही मी पण शेती केलेली आहे सुरुवातीला कारण आपल्या
हा हा. हे काय झालं
अहो
बापदाद्यापासून शेती करीत आलेलो आहे सगळे करीत आले
हा हा हा
अहो माऊली भाऊ लय पाखरे येड्यावानी करतेत
या
पाखरांसाठी लावलंय का
हा
पाक रायना काहीच ठुलं नाही नुसत्या पिश्या करीत आणले पिश्या
हो असं नका करू हे सगळ्यांचा वाटा असतो याच्यात आता ते मुख्य प्राणी पक्षी काय खाते ना हो मग तुम्ही जर असं केलं सगळ्यांनी जर असे विचार केले तर त्यांनी काय करायचं अहो सगळ्यांचा वाटा असतो सोडून द्यायचे येते ते येते ना आपल्या वाट्याला
हा
अहो माऊली भाऊ फक्त
ते काय पोते घेऊन आलेत का संग म्हणून तुमच्या अख्खे खाऊन जायला घेऊन
ते नाही आले बर का पोते
अहो,
जायला
घेऊन
लय पाखरे आहेत नुसत्या पिशाच ठुतीन नुसता चारा काढावा लागल मग.
हा
हा.
इतकं खातेत का
हा
मग
तुमच्यापेक्षा जास्त
आता पाहता हा. आमच्यापेक्षा जास्त
आता पाखरं काय एक ठिकाणचे येतात का इकडचे येतात खाऊन जाते
हा हा
बर
तिकडचे येतात चौकडचे येतात ना आता हे एकाच ठिकाण हा
हा इकडून घोगरगाव पिंपळगाव चौकून येत असतील
पाखरायचं काय विषय आता हा बा
मस्त पण जवारी भारी आली म्हातारा पण मग ऐका आता बरं हे करा आता कसं आहे, आपल्याला काहीतरी भेटलं पाहिजे केल्या सरची
ज्वारी म्हणजे गोळा पहा ना तुम्ही. हा. हा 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 हा.
हा ना
पण त्याच्यातले त्याच्यात तुम्हाला दोन शब्द सांगतो पटलं तर करा आता मी कसं आता माझं ते सुशिक्षित माणूस झालो मी तिकडे पण ते जाऊ द्या पण तरी मी हे सरणार नाही हा मी गाव आणि माझी ही शेती मी कधी विसरायचो नाही शेती म्हणजे आपली माता आहे हा
बर काय हा नाही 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 हा. हा नाही नाही माता आहे खरंय
हाय ना काळे
बर.
काळी आई
आई आहे ती
काळी आई आहे पण तुम्हाला सांगतो आता हे लावा तुम्ही पण कमीत कमी तुमचे जर अर्धा एकर असेल तर एक गुंठा तरी त्यांच्याकरता मोकळे कंस सोडून द्या त्यांचा वाटा म्हणून थोडंफार एवढं करा अहो चांगले त्याला द्यायचा असला ना तो कसा देईन हो तुमचे जर पाच पोते व्हायचे असेल ना तर देव तुम्हाला दहा पोते देईन फक्त त्यांच्याकरता एक गुंठाभर सोडून द्या खाऊ द्या
हम्म. हम्म.
जाऊ दे मग ते तिकडचं कोपरं देऊ सोडून.
सोडलं.
हा सोडा.
मला टकल पडलं तुम्हालाही टक्कल होत राव पहिली हा
हा हा ते तर आता आहे बर का आता मस्त मी मस्त प्रयत्न केले पैसा भरपूर घातला लाख आणि कोटीनी पण मग ते शक्य नाही झालं बर का मला टक्कलच आहे.
हा. अहो हे काय तुम्हालाही टक्कलच पडलंय ना हा नाही हाय ना
टक टक टक्कलच आहे. आता काय करावा आता काय आपलं झालं गेलंय आपल्याला कुठं पोरी पाहिच्या टक्कल असू नाही काय उलट भारी मोकळी हवा मी तर हेलिकॉप्टर मध्ये टोपी नाही वापरीत हा हा मोकळी हवा मस्त वाटतंय
झालं गेलं. नाही नाही नाही. हा. हे काय मोकळे हवा मग नाही
हेल्मेट नाही घालीत का
हा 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 हेल्मेट राहत ना हेल्मेट राहत हा
राहत
त्याच्यात उभं राहून चालित असताना का हो माऊली मग
नाही नाही उभा काय राहायचं बसून एकदम अशी आरामदायक खुर्ची असती गेर टिरिंग
माऊली भाऊ लय वय लय मजा वाटत असेल हाय की नाही वर हवा उडायचं म्हणलं.
आवाज म्हणजे मजा अरे बापरे लय भारी एकदम असं आभाळातून चालत माणूस तुम्ही खाली काही पाहुणे एकदा तुमच्या डोक्यावरून गेलतो तुम्हाला आठवतं का तुम्ही तुम्ही हाडात पळत होते हे हेलिकॉप्टर पा केवढं
आम्हाला नेता का एक दिवस अहो, हा.
हा
आलंय
हा लय मोठं आलं होत
हा बरोबर बरोबर हा हा
केवढं हेलिकॉप्टर आलं केवढं हेलिकॉप्टर आलं तुम्ही पळत होते
हा
हा हा?
त्यावेळेस मीच होतो त्याच्यात मी दुर्बीण लावून पाहिलं अरे
हा
अरे बाप
म्हणलं पाहुणे पळत आहेत तुम्ही केवशक दिसत माहितीये का
ठेवशेक
केवढे
अशी येऊ शक
अयो हा मग आता
मुंगळ्यावानी
हा
इतक्या वरून मग
मुंगळ्या एवढ्या दिसत होते पाहुणे हा इतकं उंच होतो
मुंगळे एवढे
एवढ्या एवढ्या वडून अरे बाबो मी जर मुंगळ्यावानी दिसन तर हेलिकॉप्टर केवढं असन
मी एवढ्या वर राहतो मी हेलिकॉप्टर आहे तेवढंच राहत
हा हा ते आहे
अहो उंच असन ते.
पण उंच उंच
उंच उंच उंच
यांचं तर अवघडच आहे.
हा जेवण बिवण केलंय का
एकदम पोटभर मी काही असू चटणी मिरची काही असू
मस्त तुम्हाला इकडे गावरान इकडे खायला भेटत तसं आम्हाला आहे ना आम्हाला कोटीनी पैसा
मग आता ज्वारी हम्म. हम्म.
हा.
पण खायला असं काही असं गावरान भेटत नाही हो
तर
नाही
नाही ना.
शहरला कशाचा माऊली भाऊ आपल्या इकडं होत
आता हे कसं गावरान आहे सगळे गावरान वाटू राहिले इकडे आलं तर
समद गावरान
आता
आता मी घरी आले बरोबर काय खाल्लं असेल
काय
काय
आईला म्हणलं पहिली ज्वारीची भाकर आणि लोणचं आणि मला एकदम अशी चटणी दे हावरीची याची हा
हा
वा वा वा
मग आईने मस्त बनवली चुलीवरची भाकर बिकर दूध काला लय लय मस्त जेवलो आमचं खाणं कसं तिकडं आम्हाला
आता एक
हा.
हे गावरान खायला भेटत नाही
काय खाता हो माऊली भाऊ
हा काय
काय खाता अहो काय सांगू तुम्हाला त्याचे नाव पिझ्झा
मग तुम्ही
अयो
बर्गर सँडविच गुलाबजांबू आणि तुम्हाला सांगतो अं, कचोरी समोसे अं, गोलगप्पे रसगुल्ले अहो इतके पदार्थ पण हे गावरान नाही ना भेटत तुम्ही तोंडाचं पाणी गिळू राहिले का काय आता पाहिलं म्या
बरगडी अयो अयो. मला येऊ द्या आता मी येतो तस ते मला कनी
पाहुणे खरंच पाहिल्यापासून पाहुण्याला असं चांगलं चांगलं कधी खायला नाही भेटलं त्याच्यामुळे म्हणलं होतं चला माझ्या संग
नाही ना
हा.
पण नाही ऐकलं पण पण ऐका आता मी सुद्धा आता सुद्धा तुम्हाला चान्स आहे का म्हणून का माझ्यामुळं कारण मी मोठ्या पदावर आहे मला अधिकार आहे माणसं भरण्याचा कारण मंत्री माझ्या हाताखाली
अहो ही ना माया माग दररोज किटकिट हा बर. हा. चालेल हा. हा. हा, मग मी येतो ना
यांना हेलिकॉप्टर चालवायला लावतात बर का?
मंत्री नाही हाताखाली मंत्रीची मी हाताखाली हम्म.
हा. मंत्री हा काय म्हणले
नाही नाही मंत्री म्हणजे मंत्रीच्या हाताखाली म्हणजे काय सोपा पावर आहे का माझा
हा
तुम्ही आता म्हणले मंत्री माझ्या हाताखाली आहे.
नाही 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 ते शब्द गेला पण मंत्री मी असं शेजारी शेजारी बसतो
शब्द उकला असन बर हा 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 हा
आता हेलिकॉप्टर मग शेजार शेजार नाही बसते न मग काय ते काही बस आहे का हो एक माग पुढं बसायला
हा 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 हा, बर बर
हा
तुम्ही
हा हा
जेवणा खावणाला आम्ही डिनर संगच राहतो आम्ही हा
समजून हा मग तर लय
डिनर म्हणजे काय भानगड आहे?
आणि त्या दिवशी गोविंदाकडे गेलतो
भारी झालं माऊली भाऊ
बर
गोविंदाने लय आग्रह केला मग गेलो
हा
गोविंद कोणता आपल्या शेजारचा
नाही नाही अहो हे हिरो
hero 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 हा
hero हिरो
पहा चाट झाले लगेच मग असंच आहे गावाकडे तुम्हाला वाटतं तसं पण आम्हाला काही नाही वाटत
होय मग माऊली भाऊ, तुम्ही डायरेक्ट समक्ष पाहिलं का
अहो गोविंदा लगेच आम्ही तिथं दारात हेलिकॉप्टर नाही उतरीत तर लगेच पळत आला चहा पाणी घेऊन आणि वरून स्वयंपाका पाण्याची तयारी करायला लावली लगेच अहो म्हणलं कशाला काय करता
बापा बाप हा
हो हो
नाही नाही माऊली माऊली तुम्ही कधी येतात म्हणे आमच्याकडे तुम्ही आले तर जेवण करून जा खाऊन पिऊन जा
जेवण हा.
नाही नाही,
आमच्या इथून.
नाही नाही.
माऊली भाऊ काही भाऊ आपण कनी माऊली भाऊ संग जाऊच गाड्या हा.
मग जाऊ द्या. आता कनी
तुम्हाला जर काम लागत असलं तर माझ्याकडे थोडे पैसे जमा करावे लागतील कारण आधी तिथे आहे ना ते फॉर्म बिम भरायला हे
घरी
करू ना एखादी गा
करायला
कागदपत्र जमा करायला बा हा हा हा
आम्ही गाया बिया इकू काही करू.
हा मग मला पन्नास हजार रुपये जर दिले तर तुम्ही परमनंट कायमचेच झाले तुम्हाला एक एक लाख रुपये महिन्याला छापतान
देऊ तुम्हाला पैसे आम्ही जा- पण हेलिकॉप्टर मध्ये बसायला भेटेल ना
अहो हेलिकॉप्टर मध्ये बसून तुम्हाला आख
अग बसायचंच काय येऊन बसले माणूस.
वा- नदी
वड्या नदी इकडं तिकडं फिरीन नाही नाही आपलं गोव्याला इकडे तिकडं अमेरिका सिंगापूर इकडे तिकडे
हा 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 हा. हा
नाही काय
फिरीन
हा.
खरंच माहित लय स्वप्न हेलिकॉप्टर मध्ये मी पाहते ना वर तर माझ्या जीवाला असं वाटतं मी कधी बसन त्याच्यात हा?
मग पन्नास हजार भरता का लगेच
लगेच नाही पण चार आठ दिवस
तुमच्या लगेच इच्छा पुरी होते काय भरोसा माणसाचा
चार दोन दिवस थांबावं लागेल माऊली भाऊ. चार दोन दिवसात गाई बी इकितो आता आमच्याकडे काय तुम्हाला माहिती ना
हा.
चार दोन दिवस म्हणल्यावर आहे ना.
गाया बिया बा. गाया इकितो सगळा तडामोडा करीतो आणि तुमच्या पैसे देतो आणि मग तुम्ही काय करा?
पण आता जर केलं तर लगेच लगेच बोलणं करून घेता येईन एखाद्या दिवस जर साहेब बदलला मॅनेजर तर ते काही मग ते माझ्या हातात नाही राहणार असं
काय करते ग मग आता पैसे
आता काय करावं?
पा पाच पन्नास हजाराचं काहीतरी करा मी तुम्हाला कायमची पगार चालू करून देतो
पाच पन्नास बरं ती मै पोत ठेवले तीन पदरी पोत आहे
हा हा. हा
हा
आणि कानातले हे.
हा.
आता
ही सोन्याची.
आहे का
जी नाही रानात नाही वापरीत रानात कसं आपलं साधं सा- घरी ठेवले आम्ही सोन्याचे दागिने रानात वापरीत नाही इकडं
हा हा घरी ठेवले का? हा. हा हा. हा बरोबर.
हा
कसे
हा
चोरट्या चोर चोरट्या
अवघड आहे आपल्या गाव
छोटे लय हा.
बिरट्याच काही
हा.
हा नाही
काही घेता
पुढं जायचं असलं ना ते बी गाडीवर बसल्यावर पार पुढे गेल्यावर गळ्यात घालता असते मी.
हो मग
हा.
अहो तुम्ही आता हे म्हणले म्हणून माझ्या लक्षात आलं तुम्हाला सांगतो
हा बर हा
हा.
सुरुवातीला माझं पहिलंच पेमेंट झालं होतं. काय दोन चार लाख असते न.
हा.
चोराने अडवलं ना
बाबू पहिलंच
दोन चार लाख रुपये पेमेंट
हा फक्त दोन चार लाख होते त्याच्यामुळे मला काय वाटलं नाही गेले ते चोरले पण त्याचं काही नाही वाटलं
हा.
दोन चार
पण आता जर समजा असं झाल्यावर कसं व्हायचं कोटीनी जर चोरी झाली तर हा
हा नाही नाही ना
कोटीने पगार येतो
हा मग आता काम तसं मंत्री संघ काम आहे.
बरं बरं चला मग चला
चला
हा हा
माऊली भाऊ काय
चला.
चला चला.
या.
येऊ का मला कपडे धुवायला लावले तो मग हातपाय कितकी जाम झाले एक दोन कपडे धुतले का खुर्चीवर बसायचे बरं झालं तो बापानी तरी ती खुर्ची घेतली कशी तरी हप्त्यावर अगं उठले का टेकले खुर्चीवर एक कपडा धुवायचे आणि खुर्चीवर बसायचे ती बाया का म्हणे येऊन बसली बाय माग मला त्या पाण्याने कुठं आवाज आला टेकले बाई बाय बायाच्या मांडीवर मी माग पावाना येडी ना असं मला सवय झाली टिकायची बाई त्या बायाचा गुडघा कुडकुड वाजला बाया लंगडत लंगडतच चालली बाई लय वजन आहे का गं?
काय हा. हा. बाई
मी लय जाड आहे की अवघा मला नाही वाटत पण एवढी जाड आहे म्हणून मी हा
जाडच झाल्यावर काय तू जरशी हा पहिल्यापेक्षा जाडच झाली
काय- काही काढी ती तू तो बाप मला मी त्या बापाला कधी विचारते मी जाड आहे का हो? ते म्हणते, नाही ना एवढी कायची जाड
तू बोला ती त्यांना म्हणून ते म्हणत नाही जाड
ती बाय लंगडतच चालली ग बरं बाई काय होऊ नाही बाय बायच्या
तो बोजा साधा आहे काय ब- बायाचा गुडघा मोडीला नाही तो
मोडला काय काय नु काकण आवाज आलता बाई काय काय नु नाही बाई पण मोडला नसल ती लंगडत लंगडत चालली होती बाई जाऊ दे बाई घे घास कापून काही व्हावा नाही बाई माय माग पिढाने येऊ ग बाई काही तुला कोणी बाई खुर्चीवर बसायला लावलं होतं
हा काय आहे? अगं तू धुणं धुत होती म्हणजे यांचं धुणं उस्तर धुवा बसावा आपण तवर खुर्चीवर
हम्म, म्हणजे इथं आम्ही हप्त्यावर खुर्ची घेतली आपल्यासाठी का तिच्यासाठी बसायला तिला कोणी बसायला लाव- हम्म, मी बरी ऐकून घेईन काही म्हणले तुला कोण माझ्या खुर्चीवर बसायला लावलं होतं बाई मी भांडण तिला चांगली मी काय माय अंगलट येऊन देईन का बाई
तर मोकळी दिसल्यावर बसल्या मग बरं बाई बायाचा गुडघा मोडला नाही म्हणजे बरं
जाऊ मूड फाट तुला कोण बसायला लावलं होतं बाई म्हणजे मग वजन काय इतकं आहे का तू काय बोलू राहिली जस काय लय वजन असल्यावर मग वालं
किती असेल काय तो वजन
असं पन्नास पंचावन्न
हम्म पन्नास पंचावन्न
मग किती असं मग काय असेल का क्विंटल भर काही काढी ती तू बी
नव्वद नव्वदच्या आसपास अशी नाही तू
अगं नव्वद म्हणलं एक क्विंटल झाले अवघा नको काही बी बोलू तू त्याचा तुझ्या बापावानीच करायला लागली तू बी रेटायला लागली मला एक क्विंटलचा बोज आहे का मावाला अगं तेव्हा मागच्या दोन दोन तीन वर्ष झाले तेव्हा मोजलं होतं पन्नास किलो भरलं होतं आता काय पाच किलो वाढलं असेल
हा असनच काय काटा खराब असन त्यो
हा काटा खराब असेल आता उद्या तर तू म्हणशील का आई तू झाली पन्नास साठ वर्षाची काय
मग झालीच नाही तू पन्नास साठ वर्षाची तू काय मग
ए नाही बाई मी मग काय पंचेचाळीस चाळीस वय आहे
अगं मीच झाले तीस पस्तीस वर्षाची तू कुठं चाळीस आणि पंचेचाळीस वर्षाची
मग मी काय झाले का ऐंशी वर्षाची म्हातारी
साठ साठच्या घरात तर गेलीच असशील तू पन्नास साठ.
ए, नाही अजून मला एसटी फुकट नाही झाली काही नको काढू तू तर मग तो त्या बापाला तर व्हावंच म्हणा.
म्हणायला म्हातारी झाली न म्हातारी झाली साठ वर्षाची झाली सत्तर वर्षाची झाली
अगं तू डोक्याला मेहंदी लावती म्हणून तू तशी दिसते.
हा मग नाही का बाई आता कुठं लावली वर्षापासून मेहंदी आहे का एक तरी केस ढवळा पाय आज एवढी म्हातारी नाही याव का मी?
बस माऊली भाऊ पोटभर जेवा आता अ, कसं आहे बर का माऊली भाऊ तुम्ही पण नक्की ध्यानात ठेवा बर का नाही तर जाता ना तुमच्या मित्राला विसरून.
हा हा वा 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 वा. मस्त गरम गरम अरे वा पिठलं भाकर हा. आता विषय का वहिनी अजिबात नाही तर
हा मला माहिती आहे म्हणा तुमचा लय जीव आहे तुमच्या मित्रात
हे तर तुम्हाला आत्ता बोललो मला काही वर्षापासून तुमचं आठवण येते का मी आलोय पण तुम्हाला तरी घेऊन जाईन मी कधी ना कधी
मला माहिती तुमचा स्वभाव मला माहिती आहे.
तुम्ही काळजीच करू नका
हे कधी येतात कोणाला माहिती कवाचे गेलेत हा ना दुकान उघड आहे का नाही कोणाला माहित दिसन नाही आता नाही आता सगळं सोडून दिलं आता भंडारा लावते आणि सगळं व्यवस्थित फक्त आता
हा ना हे बंद केलं ना त्यांनी आता हा मग येते मग काय काळजी ना करू. अहो, पहिली कोणा कोणा उचल घ्यायची मग ठोय मग पैसे उडून टाकायचे घरी लेकर बाळ उपाशी
लय अवघड होत. त्याच्यामुळेच आता थोडंफार डाग दागिने हे बंद केलं ना तेव्हापासून हा, मग आता मी ते काय आहे, लपून ठेवलं होतं घरात
हा. नाही दारूनी माणसाची जिंदगी खराब होती घर परिवार सगळे बर्बाद होऊन जातो हो हम्म.
हा बरबाद म्हणजे काय सांगू तुम्हाला तुम्हाला तर माहिती आहे ती तिकडच बाजारला गेले का तिकडच बाजार घेऊन पडायचे नदीला मग तुम्ही जायचे ना धुंडाळायला त्यांना मग?
हा. अहो तिकडच पडायचे मीच आणायचो उचलून वडीत ताडीत
नाही पण माऊली भाऊ तुम्ही लय साथ दिली आता बी आहे ना तुम्ही फक्त एवढी साथ द्या लय भारी होईल पा लय वैतागून गेले मी ते शेण वडू वडून जनावर सांभाळू सांभाळू
हम्म. हम्म. ही साथ माझी ही साथ तुम्ही आयुष्यभर कधी विसरायची नाही अशी साथ आहे माझी आता ही.
हा
हा
हेलिकॉप्टर इकडून जाते बरं का माऊली भाऊ आम्ही पाहत होत तुम्हीच राहता का म्हणजे दुसरे ड्रायव्हरच नाही का तिथं अख्खे हेलिकॉप्टर तुम्हीच चालविता का हा?
अहो ते मीच ना मीच राहतो ना त्याच्यात मग मीच मी कायम पाहतो तुम्हाला वावरात काम करताना हा? नाही हक्क नाही म्हणजे ह्या मार्गी जास्तीत जास्त माझाच प्रवास असतो
हा हा या या साईडच्या याच्यावर जस काय ये- हा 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 जस काय आपले एसटीचे कसे ड्रायव्हर आहेत तसे असतात नाही का हा हा बरोबर ड्युटी असेल तुमची ड्युटी नाही का ड्युटी
हा नाशिकहून संभाजीनगर संभाजीनगर पुणे असं फिरतो मी मुंबई. हम्म हम्म. हा हा तरी एकदा मला नवीनच ड्रायव्हिंग म्हणून गेलतो ना ड्रायव्हर मी तुमच्या घराहून चाललो मला असं वाटलं का एक
हा हा का उडी टा- उडी टाका काय मग?
उडी टाकावं नाही मला असं वाटलं पाहुण्याला एक बंडल फेकाव काय खाली कारण आहे का पाहुणे असं मला आहे का काम करताना दिसले आणि
हा नाही आहे तुमचा जीव पहिल्यापासून. हम्म. हा लय काम करते हो ते करते मी लय काम करते माऊली भाऊ.
तुम्ही असं जेवण घेऊन गेले त्याच्यात फक्त कांदा आणि भाकर दिसली अरे म्हणलं लई परिस्थिती अवघड झाली पाहुण्याची मग माझ्या डोक्यात आलं एक बंडल टाका काय पण म्हणलं नको उ- हा मग असं नाही नाही दुसरीकडे पडायचं नाही लक्ष्मी आहे, फेकू नाही ना हा मग पाया पडलो आणि पुन्हा खिशात घातला
हा. त्या टायमाला लय हाल चालू होते काय सांग आता हा दुसरीकडे पडला असता मग आणि घेतला असता ना शेजारच्यांनी हा. हा फेकू हा फेकू नये म्हणून हा हा तसे तुम्ही हुशार आहेत हुशार आहे पहिल्यापासून हा होय.
हुशारी त्याच्यामुळे तर इतकं लांब पोहोचलोय ना मी वर.
हा वर आम- वर हा वर फिर मला लय आवडत माऊली भाऊ पहिल्यापासून आता मी कनी मी जुन्या साड्या वापरायच्या पण आता नव्या नव्या साड्या काढीते जुन्या सगळ्या इथंच टाकीते सगळ्या नव्या साड्या घेते मी यांना म्हणायचे मला साडी नाही साडी नाही नाक थक्की लावून ठेवली आता सगळ्या नव्या साड्या बॅगेत भरते.
आता तुम्हाला वर पाठीन मी म्हणजे वर फिरायला हा. झंझटच ठेवू नका आता. पण मग आता तुम्ही तिकडे गेल्यावर साड्या वापरता का तुम्ही आता ड्रेस वापरता ना बहुतेक तिकडे गेल्यावर फॅशनेबल होतं माणूस बदलत
मग काय का नको बाई, लाज वाटन माऊली भाऊ आपल्याला नाही जमायचं ते
हा? अहो माझ्या संग आता बरेच पाहुणे गेलेत ना पुण्याला अहो ते ड्रेस घालून राहिले तिकडं
हा पण मग कसं माऊली भाऊ लाज लावणे होत
अहो जाऊ द्या मरू द्या इकडे कोणी पाहिलं आपल्याला आपली आपली जीवाची हाऊस करून घ्यायची हा.
ते आहे. खरंच ना मग अं, नको घ- घेऊ का साड्या बी
कशाला साड्या सुट्या
ड्रेस लय भारी भारी असते ना तिकडं नाही का?
ड्रेस म्हणजे तुम्ही हिरोनी म्हणजे दिसता तुमचे डोळे पण घारे आहेत ऐश्वर्या रायवणी पाहुणे नाना पाटेकर दिसते दाढी बिडी
खरंच हा ना लयच भारी येईनात कम काय यांचं काम आलंय दमाचं आहे बाई माऊली भाऊ, प- पाणी आणते मी तुम्हाला नाही न- आम्हाला काही भूक नाही तू- आता जेवलो होतो आम्ही पाणी आणते मी तुम्हाला
तुम्ही खा ना. नाही? हम्म.
झालं जे- जेवण जेवण बिवण झालं का हा.
ओके पद्धतशीर
हा अय भाई ग
हा मस्त वहिनीने गरम गरम पिठला भाकर मस्त एकदम छान भारी जेवलो पोटभर बरं ते घ्या आता.
हा वा वा वा. नाही नाही ते संस्कार अय हा बाय
मो- किती झाले पन्नास झाले ना बरोबर
हा पन्नास ती हा फिक्स पन्नास घ्या मग.
असं ना बर बर दे दे
हात मारून घ्या आता.
हा तुमच्यावर काय विश्वास नाही काय अरे तुम्ही काय लोक आहे का हा?
हा मग काय हा याला म्हणते विश्वासन इमानदारी हा.
हा. तुमची जिंदगीच बदलून गेली म्हणून समजा तुम्ही डायरेक्ट आता स्वप्न पाहायला चालू करा का आपण करोडपती झालो म्हणून म्हणजे लवकरच ते स्वप्न पुरे होणार आहे तुमचे म्हणून पहा म्हणतो.
हा. काय हा हा असं म्हणा ना तुम्ही फार मग आता फार द- म्हणजे माणसाचं हे होतं ना सप स्वप्न येणार बा.
नाही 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 नाही. ते लव अहो ते ते लवकरच लवकरच ते दिवस येणार आहे म्हणून म्हणतो स्वप्न पाहायला चालू करा
हा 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 हा. ते माझ्या कुठं डोक्यात आलं ते.
वहिनी कुठे आहे?
हा आहे ना माऊली भाऊ
ठीक आहे अय
या मग मग जातो बर का मी आणि पिठलं भाकर खूप छान
ये इकडे हा
काय चालू आहे काय नाही जाऊ द्या मी जातो माझ्या मागे थोडी गडबड आहे
नाही, आली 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 आली.
माऊली भाऊ कोण- अं, लवकर या मग यांना न्यायला आम्ही दोघं आवरून ठेवतो सगळं
हा?
हा.
बिराड बिराड भरून काय काय घ्यावं?
तुम्ही काळजीच करू नका.
लागन
उद्या सकाळी
हा.
हं.
ठीक नऊ वाजता तुम्ही आवरून तयार राहा मी हेलिकॉप्टर बोलून घेतो तोवर हा?
चालन बिराड भरायला.
मग आपण हेलिकॉप्टर मध्ये बसू आणि चालल्या जाऊ
हा. चालन चालन चालन.
लय लय जड वस्तू नाही घेता याच्या आपल्या गाया काय करावं?
बरं तुम्हाला अं, तिकडे मी आता जे रूम तुम्हाला देईन त्याच्यामध्ये तुम्हाला एसी हवं आहे का लागेल का एसी नाही
ए,
काय आम्हाला काय
तसं मला पुढे फोन करून सांगायला
काही नाही काही नाही येशीची बेची काही नाही.
गरज नाही येशीची आम्हाला ही हवा चालती
चालते ना या ही तर खरी चांगली हवा आहे की नाही?
या बॉय चालन. हा शुद्ध
शुद्ध हवा ती त्याच ब- ब-
शुद्ध बर बर चालेल मग अं, मी तुम्हाला उद्या ठीक नऊ वाजता हेलिकॉप्टर घेऊन येतो न्यायला
चालन आ- म्हणजे आम्ही
हा मला झोपच नाही येणार मी पहाटे तीन वाजता उठन हा
आणि काय गरज नाही झोपायची आता आपल्याला काय आहे?
आम्ही आ- वाट पाहू बर का
जायचंय.
हा
हा लवकर
हा चालेल. जाऊ का?
वाट पाहू ना हा
या माऊली भाऊ हा
हा
लवकर पाठवा ते हेलिकॉप्टर हा ऐक
बर बर.
बाई हा हा ना हो.
आपलं नशीब खुललं हं?
खरंच काय भारी झालं हा
हा ह्या बाई तो लय चालायचं हा आ, हे लोक कसे आयुष करतेत आपण काहीच नाही नुसते जनावरून ढोर बोल ना बोल ना
अय होय हो. तिकडे गेल्यावर मी कनी ड्रेस घालीन बर का ड्रेस
अगं ड्रेस घालायला तू काय पाचवीची मुलगी आहे का काय ग
मला नका सांगू मी ड्रेसच घालणार आहे आणि नाही इकून तिकून एक तर एवढ्या दिवशी हाल चालले आणि गवत आणि येन या साड्या अशा पार फाटूस्तवर घातल्या आणि आता ड्रेस घालायचे दिवस आले तर घाल नको मी माझ्या मनाने काही पण घालीन तुम्हाला काय घालायचं घाला नाही तर राह उघडे सांगू नका मला
अरे हा? काही पण म्हणजे? हा ते उघडं राहील म्हणजे काय हे काय बोलणं झालं का काय बोलण्याचं पिल्लू झालंय हा? ऐ वय ग मी काय म्हणतो
हा? मला तर डुकली लागली होती बाई काय म्हणता
अबाय तिथं बसून बसून पार मला पार जांभाळ्या नाही पार माझ्या मेंदूच्या शिरा टाईट झाल्यात हम्म?
आता रात्रभर झोप नाही आवरितोत आवरितोत पिशा भरून बसलोत हा?
रातभर मी अगं
अजून येईना ते माऊली भाऊ
आणि या बाय तू म्हणशील असं काय आणि तसं काय आधीच बोली करीतो मी मी हेलिकॉप्टर मध्ये आपण दो बसलो का मी तो आई बापाच्या घरावरून ते हेलिकॉप्टर न्यायला लावीन माऊली भाऊला
काय आणि माझ्या आई बापाच्या घराहूनच कमून दुसऱ्याच्या घरा काय तुम्हाला दिसा का
अगं राम राम करायला राम राम काय चाललंय काय नाही माझा जरसाक मोठ्यापणा होईन ना मग
खाली पडता हेलिकॉप्टर मधून तर राम राम राहीन होईन तुमचं राम नाम सत्य.
हा राम नाम सत्य होईन लावलीच का नाटमधी राम नाम सत्य होईन म्हणजे?
बाबो काय वाटोळ केलं ग बाय बाय आणि माया पायाचं काय म्हशीवानी येऊन बसली गचकन पायावर एक तर घरदार सारा मायावरच काय पस्तावा झाला देवा हा आता काय करू मी लयच अवघड केलं बाई गपकन येऊन बसली दोन चार क्विंटलचा बोजा होता काय काय नु मला चालताय ना पार अयो आता काय करावं दवाखान्यात जावं का काय करू आता पैसे नाही बाई एक तर दवाखान्यात जायला मला गाय गाय उरकान पळावा का आम्हाला आता काय पिढा झाली ही. आता कोणाकोण घेऊ पैसे गेले गुडघेच गेले आता मैवाले आता नाही टिकत गुडघे अरे देवा घाम फुटला ग बाई मला फार अरे बाबा कुठून बुद्धी आलती मला जायची तिथं भांडे घेऊन घरी घासले असते तर परवडलं असतं रे देवा अरे बाबो
लय बोलायचं नाही त्या लोकांसंग सुशिक्षित लोक राहतात ना आपलं फक्त ते म्हणले
आता मी लय बोलते का तुम्ही तिथं जाऊन तुम्ही
तो चालनी कायड्यावानी गप्पा तिथं फक्त ते म्हणले का हो ये झाडून घ्या का आपलं आपलं फक्त हो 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 फक्त एवढंच म्हणायचं ते काही म्हणू
आता झाडाला तुम्हीच जाता नाही इवाय ना हेलिकॉप्टर मध्ये का मी जाणार आहे
आणि मग तू काय करणीला आहे नेमकी हा.
मी का मी घरात राहीन ना मग आता
मग तू घरात काय आला नेमकी म्हणजे तू काही मला मदत करायचीच नाही बुवा इथं काम करीत होती जमिनीवर तर तिथं काय झालं तुला काय हे?
अहो अहो मग अहो तिथं घरात इशी राहीन एवढा मोठा टीव्ही
अगं मा तुला अक्कल आहे का ग?
काय झालं
माया तोंडावर लाथ आण- आपलं ते अं, लातच म्हणतो तो फटका बसला त्या हाताचा
अहो मी आपली टीव्ही दाखवत होते ते भीतीवर टीव्ही नाही राहत का एवढ्या मोठ्याल्या एवढा मोठा टीव्ही म्हणले मी काय आला घरातून बाहेर निघन आणि वय.
इकडे काय दगड होता का काय काय नाही.
वय वो ब- माऊली भाऊ एखाद्या दिवस राड्यामध्ये त्यांच्या माग गाई हे करायचं आणि ते करायचं आणि आपल्याला कुठे इकडे दोन पाऊल गेले का आपले पाय मोडत येत होय चला आपण त्यांच्या घरीच जाऊ हाय की नाही आणि तिथूनच बसून जाऊ इथून बसून जायचं आणि तिथून बी किती लांब आहे तरी चला एक किलोमीटर चालले नाही काय पाय दुखत आहेत का
हो. हा चाल बर जाऊ आता हा, चाल. आयला नाही अगं कुलूप तरी घे ना
अहो काय राहिलंय ढेकळा घरात सगळं इकलं गाया इकल्या गळ्यातलं मोडलं घरात तरी काय आहे?
हम्म.
काहीच नाही चार दोन टल करत आहे भांडे स्टीलचे चला चप्पल घाला
अगं पण बर जाऊ चल हा आता काय करू हा बाय गेल्या सरशी गेल्या सरशी शेका मी पहिला जाऊन हेलिकॉप्टर मध्ये उडी हाणीन माऊली
हा.
गंगा कोण आलं ग बाई
अहो माऊली कुठे गेले हो?
पाहुणा नाही घरी काय झालं
हा कुठे गेले काय सांगून गेले का तुम्हाला
नाही नाही आम्हाला काय सांगून नाही गेले कुठे गेले काय नाही कुठे राहिले ग काय नाही बोलले ते काय काय
काय माहिती बाई सांगून नाही गेले ते
हा ते माझ्या लक्षात आलं
कवश येणार आहे काय काही
काहीच नाही म्हणले ते
काहीच माहिती नाही आम्हाला.
नाही आम्ही तर साऱ्या सकाळची वाट पाहतो बाई त्यांची पिशा भरून बसलो
पण कुठं गावाला जायचंय का
अहो गावाला म्हणजे आता आम्हाला हेलिकॉप्टर मध्ये जायचंय आणि तुम्ही म्हणता गावाला जायचं का मग?
माऊली भाऊ म्हणलं तर आम्हाला हेलिकॉप्टर मध्ये घेऊन जाईन म्हणून ते हेलिकॉप्टर मध्ये कामाला लागले ना चालवायला
बा
एवढं हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
अहो हेलिकॉप्टर काय तर ते इटभट्टीवर कामाला ट्रॅक्टर चालायला.
हा.
आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.